हाट भाई साहिल, काय माणूस आणला बाई तू. अरे सगळा आवाज म्यूट झाला यार. गाडी चालवायला पहिले ऍक्सिलेटर दाबायला लागतो, यांनी पहिल्याच दिवशी ब्रेक दाबला बाई. हाय.
अरे तसं नाहीये रे, चांगला माणूस आहे तो. मी हॉटेलमध्ये काम करायचो ना, तिथे आम्ही क्लोज फ्रेंड्स होतो यार.
अरे मान्य मला, पण तुझ्या या क्लोज फ्रेंडनी आज अख्ख्या हॉटेलवर क्लोजची पाटी लावली, त्याचं काय करणार होतो आपण साहिल?
हा.
No no, he is not Captain Cook, he is Captain Cook. Cook आज माझा मूड नाहीये. कुकुक आज हॉटेल बंद आहे. किकिक.
ना एक रुपया घेणार आणि काय बनवणार? झुणका भाकर. येड्याचा बाजार आहे सगळा.
त्यापेक्षा मी बरी ना. पण नाही, तुम्हाला नवीन शेफ हवाय.
भाई साहिलला काहीतरी आयडिया सुचतीये, काय बोल.
छछुंदर के सर पे ना भाई चमेली. तुम्हाला सगळं आयतं हवं, हम्म? त्यासाठी काही स्ट्रगल करायला नको. अरे स्ट्रगल प्रत्येकाला करावा लागतो, कोणाला चुकला नाही येतो. गोविंदाला सुद्धा स्ट्रगल करावा लागला, मग तो सुपरस्टार गोविंदा झाला. तुम्हाला फक्त एवढंच दिसतंय की हा कॅप्टन कुक ॲरोगंट आहे, हा तो तुम्हाला त्रास देतोय, पण तुम्हाला एक कळतच नाहीये की हा कॅप्टन कुक आपल्या हॉटेलचं अट्रॅक्शन ठरणार आहे. त्याच्यामुळे कस्टमर ओढले जाणार आहे त्या हॉटेलकडे.
भाई कसला अट्रॅक्शन पॉइंट?
विश तुमची, डिश आमची.
मुक्तासाठी वाळ्याचं शिकरण, परीसाठी कोरफडीचं लोणचं, पप्यासाठी पडवळ बिर्याणी आणि सगळ्यांसाठी पालक बासुंदी आणि चिरोटे बर्फी.
हाट नो आनंदी बेटा, नो आनंदी बेटा, घरी जे भातुकलीत तू जेवण म्हणून बनवतेस ते हॉटेलमध्ये मिळत नाही. हा सांगा साहिल यांना, मिळेल का हे? हा तू तू लाडावून ठेवलंयस हिला. हम्म.
का?
या दोन जरा फारच इनोव्हेटिव्ह डिशेस आहेत, याचा जरा विचार करावा लागेल. बाकी बाकी सगळं मिळेल.
<laughs> Good one, good one. But हे सगळं जर तो आणणार असेल आपल्या हॉटेलमध्ये तर त्याचे काही चार पाच रूल्स अँड रेग्युलेशन्स असतील तर ते आपल्याला पाळायला काहीच प्रॉब्लेम नाही.
True that.
मी त्या लिस्टची प्रिंटआउट आणलेली आहे. हा, हे बघा, मी वाचून दाखवतो, तुम्ही फक्त ऐका. Rule number one, respect.
बाई सालाबाद प्रमाणे या वर्षी हलता देखा. फुल रिस्पेक्ट बाई, full respect.
Rule number two, hygiene.
Yes yes, absolutely important. हा, काय प्रश्नच नाही बाबा.
होय.
हायजीन, हायजीन, अहिंसा असा पण रूल आहे ना पुढे कुठेतरी?
Rule number three, rule number forty seven, झाडांना पाणी घालायची जबाबदारी तुमची, मी कुक आहे, रामू काका नाही. Rule number fifty eight, rule number hundred and six, rule number hundred and seven, rule number hundred and twelve to hundred and sixteen पुन्हा एकदा नीट वाचा. अरे यार. Rule number three twenty three, वेळेत झोपा, वेळेत उठा. करेक्ट आहे बावा. हम्म.
गाईज, आनंदी स्वयंपाक करते गाईज.
आग लागली का? आग लागली का हॉटेलला?
आनंदी.
सर पाणी आहे का?
टीव्ही लाव.
गरम पाणी.
I T पाणी आहे का? पाणी दे ना. अरे पाणी दे ना एक मिनिट. अरे पाणी दे ना.
विठ्ठला, काय हा त्रास यार? What the फालतूगिरी यार. पाणी मारून उठवायचं ना यार, हे काय आहे?
बघ ना.
नुसता जाळ आणि धूर या कॅप्टन कुकच्या तर.
आई सकाळी सकाळी अशीच मशेरी भाजायची, पण नाकात धूर गेला ना की पोटात पोहे जायचे. पोहे खाणार
अरे या परिस्थितीत याला पोहे कसे काय सुचू शकतात?
का नाही भाई? आता आपल्याकडे हक्काचा माणूस आहे ना भाई, फूड बनवणारा, ते सुद्धा टेस्टी फूड.
म्हणजे माझं काय टेस्टी नसतं?
नाही तसं नाही, म्हणजे तसं आहे टेस्ट म्हणजे हक्काचा, म्हणजे आपण पगार देतोय ना त्याला. आणि फूड भारी तर मूड भारी ना भाई. आत्ता मागवतो भाई, देखो. ओ कप्तान, बाकी काम छोडो, छे प्लेट कांदा पोहा लाओ, लिंबू टिंबू मार के झोंबलास्टिक झकास.
पप्प्या, कॅप्टन कुक बरोबर आगाऊपणा करायचा नाही, नीट बोल.
हा, नाही तर मिरच्यांचे पोहे करायचा.
बाई, ह्याच्यात काय मस्करी आहे, काय आगाऊपण आहे?
बरोबर म्हणतोय तो. मी मी हँडल करतो, शांत हो. <laughs> मी त्याला पोलाइटली सांगतो. ओ कॅप्टन, सहा पोहे, लिंबू टिंबू मारके, झकास झोमलास्टिक प्लीज.
झोंबलेटी झोंबलेटी.
कॅप्टन कुक पोहे दो, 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 कॅप्टन
ए बास यार, फालतू काय बास पप्प्या बास.
बस बस बस.
Good morning kids.
Good morning बाई, गुड मॉर्निंग. फुल रिस्पेक्ट हा बाई. सगळ्यांबरोबर गप्पा मारता मारता काम करणार, सेम टू सेम I.
का मी नाही करणार, तुम्ही करणार, तेव्हाच हे पोहे खायला मिळणार.
मोठं फालतूगिरी.
फालतूगिरी नाही, रूल्सची लिस्ट वाचली नाही तुम्ही?
हो वाचलंय मी, वाचून दाखवलंय ना.
अरे काय वाचलंय, झोपले होते सगळे.
वाचलंय आपण, वाचलंय.
हो हो हो, वाचलं आहे, वाचलं आहे, पण रिवाइज करायला पाहिजे.
हा
Revise, रिव guys revise revise guys revise guys revise revise guys guys revise excuse me sir.
कशाला कशाला वाचून दाखवलं ना? अरे मी वाचून दाखवलंय ना, तुम्ही झोपता.
मला बाई, मला जाऊ दे, मला जाऊ दे आधी मला.
काय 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 काय
चड्ड्या कुठे आहेत?
तुला काय करायचंय? आपण इथे का आलोय?
काय सांगू का, आधी मलाही वाटलं होतं, पण खुफिया मीटिंगसाठी हीच जागा परफेक्ट आहे.
म्हणजे त्या दिवशी तुम्ही
fitting fitting
bathroom fitting
ते हे स्प्रे.
फिटिंगच बाई वाच ना, लिस्ट वाच ना.
हा,
काय मी काय वाचू? चारशे अठ्ठ्याहत्तर नियम आहेत. हा, आणि काल वाचत होतो तेव्हा ऐकलं नाही का तुम्ही? हा, आत्ता वाचत बसलो तर अख्खा दिवस जाईल या बाथरूम मध्ये.
भाई झेरॉक्स काढून आणायचे ना, सगळ्यांनी थोडे थोडे वाचले असते.
हा,
अरे पण वेळ तेवढाच जाणार आहे ना.
पण माझं काय म्हणणं आहे, आपण कशाला घाबरायचं? आपण सांगून टाकू त्याला खरं खरं, आपण मालक आहोत हॉटेलचे.
ए ए बाई, तुझं जरा पुरुषी अहंकार बाजूला ठेवतेस का? हा, कॅप्टन कुक आहे तो, कळलं ना?
आयडिया,
बोला.
लिस्ट फ्लश झाली.
हम्म
काय?
भैया साहिल येडा आहे, बाथरूम मध्ये घेऊन गेला तो.
बघा ना कसा आहे हा वेडा कुठचा.
बघ ना मूर्ख, काय बोलतोस तू? आ आ
पण मी साहिलला मेल केली होती माझ्या रूल्सची लिस्ट.
तुम्ही याला मेल सुद्धा केली होतीत का? आणि इतकं महत्वाची गोष्ट तू आमच्यापासून लपवून ठेवलीस साहिल.
सॉरी यार,
सॉरी नाही साहिल, आता काही बोलू नकोस तू, काही बोलू नकोस तू.
अरे
आ आ
रेंज नव्हती.
Forget the list, विसरून जा. एकच गोल्डन रूल लक्षात ठेवा, याच्या पुढे मी सांगेन तेच होणार. मी उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं. काय?
एकदा फक्त आतमध्ये रेंज आहे का ते बघून येतो.
हा हो हो हो, मग चल चल ना, किती बडबड, चला चला
इ- इथे नाहीये रेंज नेटला, आतमध्ये असेल. अ, या. हा,
ए, ए, थांब, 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 बाई, मी आधी जातो.
चल चल.
थांब, थांब.
ए थांब, माझी जागा.
बाई मला मला जाऊ दे, बाई मला आधी जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे.
तू आणि तुझ्या चड्ड्या. चला, चला, चला. अरे अरे जा ना पुढे. अरे मध्ये मध्ये काय करतोय?
बंद कर ना.
ए मला ना आता ही जागा आवडू लागली आहे आणि मला माहितीये तू चड्ड्यांवर बसलाय.
अरे तुला काय आहे? मूर्ख आहे का तू?
काय मुद्दा आहे मला एवढंच सांगा, त्या कॅप्टन कुकने ज्या सतराशे साठ अटी घातल्या त्या सगळ्या पाळायला जमणार आहे का आपल्याला?
एक एक मिनिट, शांत व्हा आधी सगळे. डोळे मिटा आणि मीट ना, शांत शांत व्हा.
हा?
श्वास घ्या, सोडा.
सोडा सो, सोडा सोडा. हे जे मनात ग्रजेस धरलेत ना तुम्ही, ते सोडा आता.
नाही गाईस, नाही, माझं असं म्हणणं आहे की आपण हे जमवूया.
जमेल आपल्याला, जमेल. हा
आपल्याला हे जमवायचंच आहे असं आपण मनात ठरवून घेऊया.
या या, मला चालेल.
खरंच.
चालेल काय चालेल? हा, आज तो म्हणतो एक रुपया द्या, उद्या म्हणेल एक लाख रुपया द्या, मग परवा म्हणेल मीच चालवतो हॉटेल, मग म्हणेल तुम्ही इकडनं निघूनच जा. आपण काय सगळं ऐकून घ्यायचंय?
किती अति करते असं का म्हणेल तो?
ऍक्च्युली
ए पॉइंट बुलेट आहे भाई, पॉइंट बुलेट आहे.
मग
आपण मला की आपलं त्यांनी ऐकलं पाहिजे. आपण ऐकलं तर कसं चालेल भाई? भाई मला गल्ल्यावर बसायचंय, मी ते असलं भाजी कापायचं वगैरे करणार नाही.
मला पटतंय आहे, एवढं माझं असेल तर त्याला सांगूया की जा म्हणून इथून.
मग
मी खमकी आहे सगळं करायला.
ए खमकी, हा इथे एकतर तीन आणि तीन असे वोट्स पडलेत, कळलं ना? आपल्याला मेजॉरिटी हवी आहे निर्णय घ्यायला.
भाई मेरा गम तेरा गम, मेरी हार तेरी हार, ते दे दे बॉटल दे, ती टॉस करू, बॉटल दे, टॉस करू, टॉस करू ना भाई.
तू बॉटलने टॉस करणार आहेस का?
नाही भाई, ह्याच्या आतमध्ये कॉईन आहेत
तू या बाटलीत कॉईन जमवून ठेवतोस?
I love this place.
तू काय ते सार्वजनिक मध्ये जातात तसं एक एक रुपया टाकून जातोस का इकडे?
भाई. मी नाही टाकत, याच्या पॅन्ट मधनं घेतो एक एक. Toss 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 toss. भाई हेड आलं तर त्याला ठेवायचा, टेल आलं तर त्याला काढायचा.
काय संबंध आहे त्याला ठेवायचंच आहे?
नाही नाही नाही, काय मग टॉस कशाला करतोय आपण? टॉस करायचं त्याला, टॉस करायचा, थांब, ठेवायचा.
हेड हेड त्याला ठेवायचं.
ओके. हा भैया त्याला नारळ द्यायचा कॅप्टन कुकला.
नाही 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 नाही, मी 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 बनवणार आहे सगळं. मी बनवणार आहे.
नाही नाही, कसं नाही.
नाही कसं काय टॉस ते ठरवले ना आता, टॉस टॉस ठरवले
काय?
पहिला कस्टमर.
भाई. पहिलं गिराईक आहे, ऑर्डर घेऊया काय?
आणि काय सांगायचं?
हा हा
हा, जेवण कोण बनवणार आहे?
हा कोण बनवणार?
हा,
हा
Of course Captain Cook.
<laughs> कॅप्टन कुकला काय म्हणायचं? सर एक डिश बनवा आणि मग आम्ही तुम्हाला नोकरीवरनं हकलतो. हा,
हा हा
एक्झॅक्टली.
नाही असं कशाला? हं, त्याला एक रुपया देऊ, म्हणजे डिश करून घेऊ त्यांच्याकडनं, एक रुपया देऊ महिन्याचा पगार आणि सांगू जायला, नाहीतर दहा रुपये देऊ, दहा महिन्याचा पगार देऊ.
नाही हा, ते किती वाईट वागत असले ना आपल्यासोबत, पण आपण नाही वागायचं तसं.
मग काय करायचं? हं, कस्टमरला पाठवून द्यायचं?
हा
ठरलं, आपण त्यांना सांगूया उद्या या.
अहो तर उद्या फ्री ट्रीट देऊया आपण त्याला. कसं आहे, आलेला कस्टमर नाराज होऊन जाता कामा नये, युनिव्हर्सल थिअरी आहे.
थांबा रे, शांत व्हा सगळे.
सांगतो.
सिच्युएशन हँडल करावी लागणार आहे. चला आपण जाऊन बोलूया त्याच्याशी.
ए आम्ही कसं येऊ? कपडे बघ ना आमचे, पहिला कस्टमर आहे.
हा हो या राईट.
आणि मी येते, माझं चांगलं आहे.
चला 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 चला.
हा आम्ही थांब.
काय कपडे ते? मागे मागे.
Good morning sir.
Good morning sir.
Good morning. Good morning.
घरचे कपडे बघून तुम्हाला असं वाटेल सर की आम्ही आत्ताच उठलोय, पण असं नाहीये, अजिबातच नाहीये. आम्ही खूप आधीच उठलोय. आमची थीम आहे घरचे कपडे, म्हणजे कसं घरातच जेवल्यासारखं वाटतं.
किती ऑब्विस करतोस.
हॅलो, हा साहिल, हा गौरव, हा पाप्या आणि मी परी, ती मुक्ता आणि
हॅलो
आनंदी.
आनंदी आहोत आम्ही सगळे. हॉटेलचा फर्स्ट डे.
अरे वा, छान आहे की पण हॉटेल तुमचं. शुभेच्छा तुम्हाला, हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
हो, कालच उद्घाटन झालं.
हो का? अरे वा.
सर, फक्त एक प्रॉब्लेम आहे सर.
काय झालं?
आज आम्ही ऑर्डर नाही घेऊ शकत.
पण भाई उद्या तुम्हाला फ्री डिश मिळतील. स्वीट डिश वगैरे पाहिजे असेल तर ती सुद्धा, आणि स्विमिंगची एकदम मेंबरशिप सुद्धा. स्विमिंग पूल काढला की.
Exactly, specially for our first customer sir.
Yes sir, पण ते उद्या. But today we are extremely sorry for the inconvenience. Actually we can't take your order. Extremely sorry sir.
अहो असं काय करताय, मी तर ऑर्डर दिलेली आहे.
काय? कोणी घेतली ऑर्डर?